मी पत्रकार KP Adam, संस्थापक अध्यक्ष, जनसेवा सोशल फाउंडेशन. आपण या ठिकाणी बघू शकता, मुंबई पुणे एक्सप्रेसवे एक्झिट रोड आहे. हे मागचा पट्टा जे आहे, या ठिकाणी फक्त मुंबईवरून ज्या गाड्या येतात त्यांनाच एक्झिट करण्यासाठी दिलेला होता. त्याचप्रकारे हे बघा, माझा लेफ्ट साईडला दोन JCBचे कामं चालू आहेत. यात हे बघू शकता, 60 फुटी सर्व्हिस रस्ता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने मागची जे सोसायटी आहेत, लिटिल अर्थ असो किंवा सिटी वन, या ठिकाणाहून जे लोक येणार होते सर्व्हिस रोडनी, त्यांच्यासाठी हे स्पेशल सर्व्हिस रस्ता करण्यात आलेला होता. मागील कित्येक महिन्यापासून हा रस्ता बंद पाडण्यात आलेला आहे. त्याचं मागचं एकच कारण आहे, ते म्हणजे या ठिकाणी जे JCB आणि पोकलँडच्या माध्यमातून कामं जे चालू आहेत, या लोकांनी पालिकेकडून परवाना घेतली होती की नाही घेतली होती, ते आपण नंतर बघणार आहोत. हे बघा कसा प्रकारे एकदम चांगला रस्ता, चांगला सर्व्हिस रोड, 60 फुटीचा रस्ता. हे बघा, स्ट्रीट लाईट लावण्यात आलेला होता. ड्रेनेज लाईन सुद्धा या ठिकाणी पालिकेने केलेली आहे. हा बघा, हा रस्ता पूर्णपणे, कुणाची चुकी ते माहीत नाहीये, पूर्णपणे हा रस्ता बंद पाडण्यात आलेला आहे. तेरेन कंपनीला विचारले की ते म्हणतात की आम्ही त्या ठिकाणी टाकलेला आहो, पण आमच्या अगोदर या ठिकाणी हे कचरा राडा रोडा टाकण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे की या ठिकाणी का टाकण्यात आला? कुणी टाको, संबंधित अधिकारीचा काम नाही का? या ठिकाणी सर्वे करत नाही का? हा सर्वात मोठा प्रश्न. आज कित्येक महिनेपासून या ठिकाणी हा रस्ता, सर्व्हिस रस्ता बंद आहे. बंद असल्याने लोकांना नाईलाजाने हा रस्त्यातून वरती जायला लागतो आणि या ठिकाणी खूप सारे अपघात झालेले तेरोड पोलीस स्टेशन मध्ये आपण बघू शकता. हे बघा कशा प्रकारे सर्व्हिस रोडचा रस्ता वरून खाली जात असताना आपण बघू शकताय. सर्व रस्ते बंद पडल्याने अपघात पुन्हा पुन्हा वाढलेले दिसत आहे.
ये रास्ता बंद नहीं किया है. जो वहाँ पे जो मट्टी निकला है ना, वहाँ का मट्टी ला के अभी डाले हमने.
हाँ.
ये जो रास्ता है ना, ये क्लियर हो जाएगा.
हाँ.
इधर का पूरा जो डांबर रास्ता है, वो डांबर रास्ता पूरा क्लियर करना है. वो डांबर के हिसाब से लेवल निकाल रहे हैं हम लोग.
नहीं नहीं, पण ये किसके परमिशन से आप लोगों ने?
ये NHAI का रास्ता है अपना ये.
ये नहीं जाएगा रास्ता है क्या?
हाँ.
उनसे जाणून घेऊ इकडचे रहिवासी यांच्याकडून हा रस्त्याबद्दल. दादा, आपलं नाव?
माझं नाव तुषार केंजळकर.
राहणार?
राहणार मामुर्डी अर्बन फॉरेस्ट. इकडनं साधारण 1.5 किलोमीटर वरती सोसायटी आहे आणि तिकडे पहिले तीनच सोसायटी होत्या आणि आता खूप वाढलेत. इकडची जनसंख्या पण वाढणार आहे. हा रस्ता खूप चांगला होता. इकडे सकाळी लोक पळायचे, मी पण पळायला जायचो, व्यायाम करायचे, योगा वगैरे करायचे. पण हा रस्ता का बंद आहे माहीत नाही. त्यामुळे आम्हाला जायचं असेल तर ह्या रस्त्यावर जायला लागतं. इकडनं ट्रक, सिमेंट, मिक्सर सगळे येतात. एकदम घाण झालेलं आहे. ॲक्सिडेंट्स पण झालेले आहेत तिकडे. आणि लोक कधी कधी असे चुकीने वरती जातात. हायवेवरनं येणाऱ्या गाड्या, एक्सप्रेस हायवेवरनं येणाऱ्या गाड्या इकडनं जातात आणि उलट्या दिशेने जातात. तर हा सगळा इकडे हे का बंद झालं मला माहीत नाही. आणि चांगला रस्ता होता, त्याच्यावर सगळी अशी घाण वगैरे टाकून ठेवलेली आहे. हा डायरेक्ट आम्हाला तिकडे विकासनगर वगैरे त्या साईडला जाऊ शकत होतो, पण आता आम्हाला असं गोल वळसा करून जायला लागतं. हे का करतात ते माहीत नाही. आणि रस्त्याची हालत पण एकदम खराब आहे. म्हणजे का मी टॅक्स का भरतो मला हेच कळत नाही.
उनचे माजी नगरसेवक किंवा प्रशासन जे होता त्या टायमाचा, त्यांच्या दुर्लक्षामुळे हे सगळं घटना घडलेली आहे. त्वरित यावरती या कंपनी किंवा संबंधित ठेकेदार किंवा संबंधित पालिकेचा जो पण हलगर्जीपणा करणारा जो डिपार्टमेंट आहे, त्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा. अन्यथा येणाऱ्या दिवसात खूप मोठा जन आक्रोश आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. धन्यवाद.